देवाला घेऊन. हे बघा आमचं येलकोट येलकोट सदानंदाचा. अर्धा अंतर पार केल्यानंतर सगळ्या गाड्यांचं क्लच प्लेट गेलं. परत एकदा स्लो मोशन, परत एकदा स्लो मोशन बघा, स्लो मोशन बघा. आज पोहोचेल ना गडावर.
माझी मुलगी माझ्यासारखीच टमट.
मित्रांनो, पाऊस आला बघा. Old is gold. इकडे पोती घालून
पेंग्विन.
जादू. Hi friend, welcome my YouTube channel. मित्रांनो आम्ही आता पोहोचलेलो आहे कडेपठारच्या पायरीवरती. तरी आता आम्ही नेणार आहे आमच्या देवाला घेऊन. हे बघा आमचं येलकोट येलकोट सदानंदाचा कडेपठार महाराज के. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता आम्ही चढतोय पहिली पायरी. सदानंदाचा कडेपठार महाराज के. मित्रांनो, आम्ही अर्ध्या पायऱ्या चाललेले आणि ही बघा आमचे भक्त मंडळी. काय हालत खराब. चला चला लवकर चला. हे बघा येलकोट येलकोट सदानंदाचा. आचू बाचू कशाले येलकोट येलकोट. थकला प्रियंस, थकला का? ए प्रियंस, चला चला रे. बघा बघा किती मोठा गट चालला बघा. चला, हे बघा ही थकलेली गँग आहे आमची. येलकोट येलकोट. आमच्या याचीला खांद्यावर घेतले. बोल येलकोट येलकोट बोल. चला चला, आपल्याला लवकर पोचायचंय. आमचे आचूभाई चालले.
बिना कामाची माणसं.
चला चला. श्रावणी बघा कशी बसली.
अर्धा अर्धा अंतर पार केल्यानंतर सगळ्या सगळ्या गाड्यांचं क्लच प्लेट गेलं. हे बघा, अर्ध्या गाड्या बघा चढतात,
माहीत असतं.
अर्धे पार्किंग लावली इकडे.
चड्डी म्हणजे चड्डी.
मित्रांनो, मल्हारीचा घोडा. हे बघा, खूप सुंदर असं दृश्य. हे बघा, खालचा गड दाखवतो तुम्हाला. हा आहे खालचा गड आणि इथून आम्हाला जायचं आहे वरती, वरच्या गडावर. आणि हे बघा, आमचे बसलेत सर्व. हे अजून एक चालते. चला तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा. येळकोट येळकोट सदानंदाचा. हे बघा मित्रांनो, सर्व भक्ती मंडळी दर्शन घेऊन निघत आहेत आपल्या दारी आणि आमचे अजून पोचतायत. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा. जय मल्हार. ही मंडळी जेजुरी स्टेशनला बसले ट्रेनची वाट बघत.
काय गाईज, आम्ही
तुम्हाला कसा वाटला आजचा प्रवास?
अराउंड 1 ते 2 किलोमीटर मी चाललो आणि रस्ता जरा अरुंद असल्यामुळे, आमचे डबे मोठे असल्यामुळे आम्ही अडकत अडकत पण पोचलोय. डब्यांना खूप हे झालेलं आहे
मॉर्निंगलाच आम्हाला दम लागले खूप.
मॉर्निंगला. आणि आमच्या बरोबर ताईसाहेब पण आहेत.
सकाळ सकाळी नाश्ता.
तर चला बघा मित्रांनो, खूप सुंदर बनणार आहे.
आणि मी
आणि असेच आमचे मोठे मोठे डबे बघत राहा जे हळूहळू चालतात.
बघत.
WWF.
WWF. तुम्हाला कसा वाटला प्रवास?
एकदम व्यवस्थित, चांगला. Class class, fine.
बोलतात एकदम क्लास प्रवास लागला. मग बघा, सकाळचे 6 वाजले किती घाम फुटले.
Fine fine.
मित्रांनो, हे आमची वरिष्ठ जोडी अर्धा डोंगर पार केलेला आहे. जय मल्हार. अजून अर्धा डोंगर बाकी आहे. त्यांनी हिंमत केली डोंगर चढायची आणि अर्धा डोंगर पार झालेला आहे. आणि आता गाड्या बस स्टँडला लागलेल्या आहेत सर्व. हे बघा, सर्व गाड्या, पिवळ्या गाड्या, लाल गाड्या सगळ्या लागल्यात बस स्टँडला. ए चो, आमच्या आचू पाचू चालते. चल ये लवकर, जा जा जा. चालली आमची, चालली चालली. जय मल्हार. चालली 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 पुढं बघ. आमच्या आचू माचू चालली आहे. चला चला चला, इकडे बघ.
जय मल्हार. मित्रांनो, कडेपठार म्हटलं ना खूप हिंमत लागते वरती गड चढायला. बोलतात ना 9 लाख पायऱ्या, अशा पद्धतीचा गड आहे. आणि हे बघा ह्या पायऱ्या. आम्ही सकाळी 6:15ला निघालो होतो, आता वाजलेत 7:30. आता थोडंसं राहिलंय, तुम्हाला मी दर्शन देईलच मल्हारीचं. तर व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. स्लो मोशन बघा, नवीन स्लो मोशन मशीन, ही स्लो मोशन तुम्ही बघितलं सर स्लो मोशन. परत एकदा स्लो मोशन, परत एकदा स्लो मोशन बघा, स्लो मोशन बघा. आज पोहोचेल ना गडावर. चला ऐ ग. तर मित्रांनो, फायनल आम्ही गडावरती पोहोचलेले आहे आणि आम्ही तुम्हाला प्रवेशद्वार दाखवतोय. हे बघा देवस्थान कडेपठार, कडेपठार महाराज के येलकोट येलकोट सदानंदाचा
जय जय मल्हार, विजय असो.
येलकोट.
असं असतं. नंतर मी इथपर्यंत पोहोचलोय. माझ्याबरोबर माझी मुलगी माझ्यासारखीच टमट.
फायनल टप्पा पार केला. चला चला चला, 2 डबे बाकी आहेत. चला मित्रांनो, खूप एन्जॉय केली मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा.
या पिता का या पिऊया काय पुरी कुठे गेल्या माझ्या का?
मित्रांनो, हे वीरभद्र मंदिर हे पहा, खूप सुंदर असं आहे. आमचे भक्त दर्शन घेतात. तर मित्रांनो, आमचे सर्व फायनली मंडळी पोहोचलेले आहे गडावर, कडेपठार गडावर. हे बघा आमचे मल्हार. येलकोट येलकोट सदानंदाचा कडेपठार महाराज के. आमची सर्व मंडळी पोहोचलेली आहे. हिचा बसमध्ये पण खाना चालू ना, आता गडावर पोहोचल्यानंतर हिचा खाना चालू, म्हणजे कंटिन्यू, नो स्टॉप.
अजून बघते काय?
बघ बघ काय आहे का, बघ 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 बघ. तर मित्रांनो, आम्ही गडावरती पोहोचलेले आहे आणि ही आमची सर्व फॅमिली. येलकोट येलकोट सदानंदाचा कडेपठार महाराज के, कडेपठार महाराज के, येलकोट येलकोट सदानंदाचा.
तुझे याचे सुद्धा आले. येलकोट येलकोट, ए येलकोट येलकोट, जय मल्हार. हे बघा याचा काय चाललंय बघा. तू पी, तू पी. मित्रांनो, आमचे सर्व फॅमिली आलेली आहे. येलकोट येलकोट, सदानंदाचा कडेपठार महाराज के. हे आमची मोठी काकू. कसा वाटला?
छान वाटलं.
मस्त वाटलं ना? चला आले सर्व. येलकोट येलकोट, सदानंदाचा कडेपठार महाराज के. तुमचा पहिलाच वर्ष ना?
हाय गाईज, मी खूप वर्षांनी इथे आलोय आणि माझ्यासोबत माझे काका पण ते मजा घेताना आणि माझा मित्र, माझे भाऊ, धाकटे भाऊ ते पण मजा घेताना फायनली आम्ही पोहोचलोय.
तर मित्रांनो, तुम्हाला मी मल्हारीचं हे दाखवतो, मंदिर दाखवतो तुम्हाला. जे स्वर्ग बोलतात ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे आहे कडेपठार महाराज मंदिर.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरिया.
आमच्या आत्या. येलकोट येलकोट, सदानंदाचा कडेपठार महाराज के. तर मित्रांनो, आम्ही आता 5 प्रदक्षिणा मारतोय. पहिली प्रदक्षिणा झालेली आहे आमची. येलकोट येलकोट, सदानंदाचा कडेपठार महाराज के. महादेव. सदानंदाचा येलकोट येलकोट, सदानंदाचा कडेपठार महाराज के. कडेपठार महाराज के. येलकोट येलकोट, जय येलकोट, जय मल्हार, हर महादेव. चला पटकन.
जय. येलकोट येलकोट सदानंदाचा कडेपठार महाराज के. येलकोट येलकोट सदानंदाचा कडेपठार महाराज के. कडेपठार महाराज के. येलकोट येलकोट सदानंदाचा कडेपठार महाराज के. येलकोट येलकोट सदानंदाचा कडेपठार महाराज के. येलकोट येलकोट सदानंदाचा कडेपठार महाराज के. येलकोट जय मल्हार. येलकोट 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 सदानंदाचा. येलकोट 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 जय मल्हार. मित्रांनो, तुम्हाला मी गड दाखवलेलंच आहे. आमची सर्व फॅमिली गडावरती आहे. येलकोट येलकोट आमची सर्व फॅमिली. हे बघा इकडे सर्व. येलकोट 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 आमचे सर्व फॅमिली इकडे. हे आमचे काकू, हे आमचे छोटे छोटे पांडवा इकडे पण आहेत.
बिंबी हिरा, बिंबी हिरा, मस्तकी तुरा, मस्तकी तुरा, अंगावरती शाल, अंगावरती शाल, सदाही लाल, सदाही लाल, मासा सुंदरी, मासा सुंदरी, आरती करी, नाना परी, खोबऱ्याचा तुकडा, भंडाऱ्याचा भडका, भडकल के भडकल, भडकल के भंडार, भरपूर हजारी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत, सलाम सलाम, सदानंदाचा येळकोट, येळकोट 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 येळकोट, राम महाराज की सदानंदाचा
येलकोट येलकोट सदानंदाचा.
तर मित्रांनो, फायनल इथलं दर्शन झालं आमचं, खूप सुंदर दर्शन झालं. आणि हे बघा, पाऊस सुद्धा आलेला आहे. आणि आता बघूया खालचं दर्शन कसं होतंय. पाऊस तर आलायच अचानकपणे. येलकोट येलकोट सदानंदाचा. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहायला विसरू नका शेवटपर्यंत. हे बघा, बावल्या टांगल्या. ह्यो आमचा भांजा जेजुरी आला पण डिस्प्ले मध्ये येत नाही अजूनपर्यंत. तो आता सापडला डिस्प्ले मध्ये.
कॅमेऱ्याच्या मागे असतो ना.
कॅमेऱ्याच्या मागं असणारा कधी दिसत नसतो, हे नक्की आहे. मित्रांनो, तुम्हाला दाखवलं, खूप चांगल्या अशा रील्स बनवतो, व्हिडिओ बनवतो. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल लग्नाची तर नक्की या माझ्या भाच्याला ऑर्डर द्या. तुम्हाला पाहिजे अशा आणि खूप सुंदर अशा व्हिडिओ बनवून दिल्या जातील त्याच्याकडनं. आणि त्याचा जो ID आहे त्या IDचं तुम्हाला नाव सांगतो,
ST graphics and videography.
नक्कीच मित्रांनो फॉलो करा आणि चांगल्या चांगल्या व्हिडिओ बनवता लाभ घ्या. मित्रांनो, पाऊस आला बघा, ओल्ड is gold. इकडे पोती घालून फिरतोय ती, पाऊस आलाय तर आमचे बाप्पा. मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा.
बघा जेजुरीला आलेलो, पाणी किती पडतो नाही. आमची पब्लिक बघा सगळी भिजलेली आहे. बघा यो पाहुणा इकडे बघ बाबा, ही पका बघा, पिसा पिसा पिसा. बाबा बाबा काय आलं आमचे ब्लॉगर येले. आमचे ब्लॉगर फक्त इकडेच आहेत, अजून वरते इकडेच आहेत. याला रस दिसला अरे पाण्यात. टिकला बघ टिकला. बघा ही पब्लिक, मेकअप सगळा गायब, आता दिसणार ओरिजिनल चेहरे. बघा सकाळपासून फोटो फोटो लावलेला, आता थंडी लागले, फोटो गायब, फाउंडेशन गायब. बघा आमचे भक्त टांगून राहिलात. आवऱ्या पावसावाल्यांची रडारडी चालले. अरे काय ऐका ना, थंडी बिंडी लागतं का नाही तुम्हाला?
इकडे होली खेळून आला.
यो जेजुरीला आलता, होली केला, मला पण माकून ठेवले बघा. का हालत केली, कान बिन माकवल्यान नाही. यो यो ये रे एक नंबर.
सगळं सगळं मागून ठेवलंय.
कुठचा रे तू? तिथे दुकानवाल्या सांगला यांच्या चोरीला आहे का? नाही बोलते यांच्या चोरीला नाही, मी पैसे पैसे दिले यांच्या चोरीला आहे. नाही बोलते यांच्या चोरीला नाही. इकडे जा तुमचा ब्लॉगर पप्पा तिकडे इथं
श्रावणीचा 80 लाखाचा पारला तुम्ही.
बघा श्रावणीचा दाखव दाखव, 80 लाखाचा रेनकोट, सस्ता रेनकोट.
दाखवून तिकडे.
गाईज, ब्लॉगर दाखवू का तुम्हाला? ब्लॉगर बघा बघा, ते शेतावर कामाला असतं नाही का मजदूर, बाजूर आला तर बाजूर आला, बाजूर आला माणसं आल्या पाहिजे का कोणला? बाजूर आला माणसं आल्यान सांगा ना काय रे, बाजूर आला माणसं आल्यान. गाईज ब्लॉगर बघा, ब्लॉगर ब्लॉगर
अरे पाऊस एवढा आहे का भयंकर. तिकडे मागं बघा माग.
बघा, कोणला पाहिजे का भात भात लावायला माणसा? ही बघा, ये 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 काय कनक, हे कनक, हे काय भात जोराला माणसं पाहिजे का?
त्याचा पितृ
मला एक समजत नाही, यांचं टेक्नॉलॉजी आवरी आहे का ते कापराचं या घेऊन आल्यान पावसान. अरे प्लास्टिक घालून यायचा हे पोत गप, हे काय देव बघा कसे आणल्यात. टेक्नॉलॉजिया टेक्नॉलॉजिया ब्लॉगरची अवस्था बघा काय दिवस
अरे मित्रांनो खूप पाऊस पडतो आज, हालत खराब आहे.
याची हालत बघ. असती असती टेक्नॉलॉजिया. I I 500 रुपयाचं.
alien की लीडर
अरे तुम्हाला आकला जरी कवड्यान याच्यात काय भिजणार नाही तुम्ही.
आम्हाला आकला नाही, लहान मुलं आहेत, याच्यामध्ये गरमी येते.
टेक्नॉलॉजिया काय काय जादू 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 पिक्चर साठी कामाला माणसं पाहिजेत का? ते जादू नाही, मोठा जादू.
Technology
Penguin penguin, once more once more
slow motion, slow motion, once more, once more. जादू जादू स्लो मोशन. ए किती किती इकडं इकडं लांबून घे, लांबून.
two
slow motion
penguin.
जादू.
चला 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 चला. आपला न्यूटन होता, न्यूटन, त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, पण आमच्या या मामानी ना रेनकोटचा शोध लावला, पोतलीचा रेनकोट.
आणि मला त्याच्याकरता खूप मेहनत घ्यावी लागली. मी त्या वडापावल्याला 2-3 वेळा कन्व्हिन्स केला.
पण याने 50च्या जागेवरती 60 रुपये घेतले माझ्याकडनं.
तर तुम्हाला कसं वाटतं तुम्ही भिवंडीवरून इथं आल्यावर तुमची ही अवस्था?
ही अवस्था फार बिकट आहे. माझ्या बरोबरशी माझे एलियन पण आलेले आहेत.
एलियन, एलियन, हा एलियन एलियन एलियन. तुमचा प्लॅनेट कुठे?
तिकडे प्लॅनेट आमचा तिकडे मागे लँड झालाय
प्लॅनेट बघा कसा धुक्का गाईज मध्ये.
ना. देवाच्या दारी आमची अशीच अवस्था.
मग काय बोलणार तुम्ही? तुम्हाला देत नव्हते पोते. हा, याच्याकडे टेक्नॉलॉजी आहे, हे जादू.
टेक्नॉलॉजी आमची.
तर हाय मित्रांनो, फायनली आम्ही आता रूमवरती पोहोचलोय आणि खूप मस्त असं आमचं दर्शन झालं. आज पाऊस पण खूप होता, कारण बोलतात ना 7 जूनला पाऊस पडतो, तसा जेजुरी गडावरती पण पाऊस पडला आणि खूप धमाल केली आम्ही. तर येलकोट येलकोट तर मित्रांनो, आता आम्ही जेवण केलं का लगेच आम्ही निघणार आहे आपल्या परतीचा प्रवास.
जय मल्हार.
तर व्हिडिओ पाहत राहा. ए फुल एन्जॉय, फुल एन्जॉय. ए मित्रांनो, फुल एन्जॉय चालू इकडं. इकडं रांधावणे, इकडं जेवण चालू आहे बघा. सर्व काय रेडी झालेलं आहे. आता फक्त जेवायचं आणि निघायचं. थोडा जिरवा लावलाय नाचून. ए हाय मित्रांनो, आता आम्ही जेजुरीवरून निघालोय. खूप एन्जॉय केलं आणि दर्शन सुद्धा खूप मस्त झालं. तरी मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा आणि जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. येलकोट येलकोट सदानंदाचा कडे पठार महाराज के येलकोट येलकोट. मित्रांनो, दोन नवरा बायको बघा कसे एकत्र झोपलेले आहेत. किती प्रेम आहे त्यांचा जीवाला बघा, किती प्रेम आहे दोघांचं.
कालपासून झोपते.
असंच प्रेम आहे त्यांचं असू दे, असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. किती प्रेम आहे बघा यांचं. बाकी सगळे झोपलेत. हे बघा इकडे बघा कसे बघा, कडे पठार कसा आडवा झालाय बघा, लुला पडलाय. इकडे एक, हे दुसरं एक डाकू वीरप्पन तिकडे लुला झालाय. अजून एक इकडे लुली झाली.
बघा कशी झोपले बघा, किती विचार करते बघा झोपेतच. इकडं बघा. येलकोट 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 येलकोट. तर हाय फ्रेंड, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या गावाला. सर्व खूप हॅपी आहेत आणि खुश आहेत, खूप एन्जॉय करतात हे बघा. येलकोट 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 येलकोट. सर्व खुश आहेत. येलकोट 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 येलकोट. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय एकविरा, जय मल्हार.